नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. माढ्याचा राडा भाजपने आता जवळपास संपुष्टात आणल्याचं दिसतंय. त्याचं कारण सांगायचं झालं तर खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे प्रचार दौरे, कार्यकर्ता बैठका आणि गुप्त बैठका या मोहिते पाटील आणि आमदार रामराजे निंबाळकर यांना वगळून घेण्यात येत असल्याचं दिसतंय. तसेच कोणत्याही किमतीत माढा गमवायचा नाही या धोरणाने दस्तूरखुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच स्वतः फिल्डिंग लावली. माढा मतदारसंघातील महायुतीच्या सर्व आमदारांना मुंबईच्या सागर बंगल्यावर बोलावून त्यांना जबाबदाऱ्या देण्यात आल्या. प्रत्येक तालुक्यात कार्यकर्ता मेळावा आणि होम टू होम प्रचार करण्यासाठी यंत्रणा सक्रिय करण्यात आली. मित्रांनो, या सर्व गोष्टी पक्ष लेवलला झाल्यात तरी सामान्य कुटुंबातील आणि शेतकऱ्याच्या संतापाच्या बाबतीत भाजप काय करणार? तर या प्रश्नाचं उत्तर फक्त आमच्या मागे एवढे आमदार आहेत त्यामुळं आम्ही जिंकणार एवढंच उत्तर आपल्याला ऐकायला मिळतंय. पण मित्रांनो, माढा मतदारसंघात झालेली बंडखोरी ही भाजपसाठी न भरून येणारी चूक आहे. कारण आमदार रामराजे निंबाळकर यांची फलटण आणि मान खटावमध्ये मोठी ताकद आहे, तर मोहिते पाटील यांची माळशिरससह करमाळा, माढा आणि सांगोल्यात राजकीय ताकद मोठी आहे. त्यामुळे खासदार निंबाळकर यांनी विनाकारण खाजवून खरूज वाढवून घेतली असंच म्हणावं लागेल. तुम्ही म्हणाल खासदार निंबाळकर यांना भाजपने उमेदवारी दिली, याला निंबाळकर कसे जबाबदार, त्यांनी त्याला काय करावं? परंतु वस्तुस्थिती अशी आहे की मागील काही दिवसांमध्ये खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचा आमदार संजय मामा शिंदे आणि आमदार बबनदादा शिंदे यांच्यासोबत खूपच जवळीकता वाढल्याचं देखील कारण महत्त्वाचं मानलं जातं. कारण या दोघांची जवळीकता हीच मोहिते पाटलांची डोकेदुखी असल्याचं सांगितलं जातं, कारण यांचं राजकीय वैमनस्य आहे. आणि या जवळीकतेमध्ये खासदार निंबाळकर यांना मोहिते पाटलांचा विसर पडला होता. यातून खासदार निंबाळकर हे माळशिरस तालुक्यातील काही कार्यक्रमात मोहिते पाटील यांना वगळून किंवा त्यांना महत्त्व न देता काही कार्यक्रम घेत होते. असे प्रकार काही झाकून राहत नसतात. अशाच काही प्रकारातून मोहिते पाटील यांच्यासोबत खटकाखटकी उडत गेली आणि याचा सेम प्रकार फलटणचे आमदार रामराजे निंबाळकर यांच्या बाबतीत देखील घडला आहे. त्यामुळे मागील काही दिवसांपूर्वी मोहिते पाटील हे बंडखोरी करणार हे माहीत असताना देखील खासदार निंबाळकर यांनी त्यांना निग्लेक्ट करण्याचा प्रकार हा चालूच ठेवला.
एकीकडून गिरीश महाजन शिवरत्नवर येऊन बंडखोरी मिटवण्यासाठी प्रयत्न करतात, मात्र खासदार निंबाळकर हे कधीच शिवरत्नवर फिरकले नाहीत. तसेच खासदार निंबाळकर हे मोहिते पाटील आणि आमदार रामराजे निंबाळकर यांना वगळून माढ्यात सर्व आमदारांच्या बैठका घेतात, हे याच वेळी चुकीचं दिसत होतं. ही बाब सर्वांच्या लक्षात आली होती. मात्र खासदार निंबाळकर ही बंडखोरी शमवण्यासाठी का प्रयत्न करत नव्हते, तर याचं उत्तर आजपर्यंत खासदार निंबाळकरांनी दिलेलं नाही. या उत्तरातच माढ्याचा तिढा वाढत गेला हे नक्की. खरं तर माढा हा खासदार निंबाळकर आणि भाजपसाठी वन वे होता, परंतु खासदार निंबाळकर यांनी बंडखोरीला हवा दिली तर शरद पवारांनी याचं संधीचं सोनं केलं. त्यामुळे आज खासदार निंबाळकरांना केवळ बंडखोरीच नव्हे तर शेतकऱ्यांच्या संतापाला देखील सामोरे जावं लागत आहे.